नमस्कार मित्र हो, सुट्टीचा दिवस बघून आज मी व्हायटी पोटात पुसायला घेतली. म्हटलं चला आज कुठंतरी एखादा फेरफटका मारून येऊया. पावसानंही जरा उसंतच घेतली होती. म्हटलं चला एखादी unplanned trip प्लान करूया आणि म्हणूनच निघालो एक नवीन डेस्टिनेशन एक्सप्लोअर करायला. चला बघूया. निघाल्यानंतर हायवे सोडला आणि गावाकडच्या आतल्या मावळातल्या रस्त्याला लागल्यानंतर जाणीव होऊ लागली की आपण खेडेगावाकडे निघालो आहे. म्हणजे लोकसंख्येनं कमी असलेली गावं लागू लागली, रस्त्यावरची वाहनं कमी झाली, बारीक पडणारा तुरळक पाऊस आल्हाददायक वातावरण निर्माण करत होता. सह्याद्रीची पर्वतरांग दिसू लागली, हिरवीगार झाडी दिसू लागली, गवतावर बारीक बारीक थेंब पडलेले दिसू लागले आणि खूप मस्त वातावरण झालं होतं. AC बंद केला, गाडीच्या काचा खाली घेतल्या आणि ह्या वातावरणाचा, ह्या गार वाऱ्याचा आस्वाद घेत निघालो. खूप मस्त वाटत होतं, खूप भारी वाटत होतं. संध्याकाळची वेळ होऊ लागली होती, त्यामुळं जनावरंही लगबगीनं आपल्या घराकडं निघाली होती. खूप भारी वातावरण होतं. दिवसभर चरून हे जनावरं निघाली होती घरी आणि क्वचित एखादी गाडी आम्हाला रस्त्यावरती दिसत होती. सह्याद्रीच्या पर्वतरांगामधून कोसळणारे धबधबे दिसत होते लांबवर. म्हटलं आपण निघालोय तिकडं, आम्ही तुम्हाला सांगितलंच नाही आम्ही कुठं निघालोय. आम्ही निघालोय vadeshwarच्या पुढं शिंदेवाडीच्या इथं एक ghateshwar mandir आहे, तर तिकडं निघालोय आम्ही दर्शनासाठी. मावळचा हा तोच परिसर आहे जिथं आपलं छत्रपती शिवाजी महाराज वावरले होतं, मावळे वावरले होते. त्यांचं हे कार्यक्षेत्र आहे. किती भारी पवित्र भूमी आहे ही मावळची. आणि हा जो सह्याद्रीचा कडा आहे, इथंच कदाचित त्यांची युद्ध झाली असतील. किती भाग्यवान लोक आहेत तिथली जी इथं राहत आहेत. एवढ्या चांगल्या वातावरणात, एवढ्या भारी वातावरणात ते राहत आहेत. खरंच त्यांनी काहीतरी पुण्य केलेलं असावं. खूप मस्त वातावरण आहे.
दूरवर सह्याद्रीवरून कोसळणारे धबधबे दिसत होते. म्हणलं जराशी थांबूया, पडणारे कोसळणारे धबधबे कॅमेराबद्ध करूया. आणि असे फेसाळणारे बद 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 आवाज करणारे धबधबे कॅमेराबद्ध करण्यासाठी कितीही नाही म्हटलं तरी आम्हाला थांबावंच लागलं, कारण ते एक आकर्षण होतं. फेसाळणारं पाणी असं सह्याद्रीच्या माथ्यावरून खाली पडत होतं. पांढरं शुभ्र पाणी ओहळातून असं वाहत नदीला जाऊन मिळत होतं. जसजसं पुढं गेलो तसतसं एक संपला की दुसरा धबधबा लागत होता आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही थांबत होतो, कारण नजारेच असे होते की पुढं हे बघितल्याशिवाय जाताच येत नव्हतं. सह्याद्रीच्या कुशीत खाली पायथ्याला भाताची रोपं जोमानं डौलत होती. हिरवीगार भाताची रोपं चांगली तरारून फुलून आली होती. मस्त वातावरण केलं होतं सुगंधित त्यांनी. vadeshwarच्या थोडंसं पुढं आल्यावर आम्ही मुख्य रस्ताही सोडला आणि मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याला लागलो. मग मात्र आम्हाला त्या रस्त्यावरती कोणीही दिसलं नाही. एवढी शांतता होती. दोन्ही साईडला भाताची शेतं होती आणि मधून जाणारा हा रस्ता. खूप भारी वातावरण, अगदी शांततेत जात होतो आम्ही. कदाचित हा खाजगी रस्ता असावा, कारण इथं दोन गेट लागले आम्हाला. त्यानंतर थोडंसं पुढं गेल्यानंतर मंदिराच्या थोडंसं अलीकड पार्किंगची व्यवस्था केली होती आणि तिथं बऱ्याचशा गाड्या लावल्या होत्या. आम्हीही मग तिथंच आमची गाडी पार्क केली आणि तिथून मग नंतर आम्हाला पायी चालत मंदिराच्या दर्शनासाठी जावं लागणार होतं. थोडंसं चालावं लागणार होतं, पण वातावरण एवढं चांगलं असताना इथून दिसणारा हा सह्याद्री, सह्याद्रीवरून कोसळणारे धबधबे आणि सह्याद्रीच्या कुशीत असणारी ही भाताची रोपं, भाताची शेतं, एवढं वातावरण भारी करत होती की जबरदस्त. त्यानंतर पानंद टाईप दिसणाऱ्या, मग गावाकडे पानंद रस्ता म्हटलं जातं, तर अशा ह्या पानंद रस्त्यानं आम्ही मंदिराच्या दिशेनं निघालो. इथंही दोन्ही बाजूनी भाताची रोपं होती, भाताची शेतं होती आणि मंदिराकडे जाणारा रस्ता होता.
किती भारी वाटतंय बघा. खूप जबरदस्त, अगदी निमुळता होत गेलेला हा रस्ता. इथून फक्त चालतच जाता येईल एवढी जागा, कदाचित टू व्हीलर जाऊ शकेल.
अशी ठेवण्याचा उद्देश हा आहे. हा, हे बघ हे मंदिर की हे पाऊस जास्त पडतो ना इथं, पावसाचं पाणी ह्याच्यात राहू नये म्हणून ठेवलेलं आहे. हा.
आत्ता आम्ही मंदिर परिसरात पोहोचलो होतो आणि हे अतिशय सुंदर असं दगडी बांधकाम केलेलं मंदिर खूप भारी दिसत होतं, अगदी जंगलात असल्यासारखं, कारण चोहोबाजूनी अगदी झाडीत असलेलं हे मंदिर खूप भारी वातावरण निर्माण करत होतं. पॉझिटिव्ह फिलिंग येत होत्या आणि खूप भारी वाटत होतं. खूप छोटंसंच मंदिर आहे. त्याच्या पुढं नंदी, काळ्या पाषाणातील नंदी हे जुन्या मंदिराचं प्रतीक सांगत होते. त्याच्याच पुढं अगदी कासवाची एक मूर्ती ठेवलेली होती. खूप मस्त होतं आणि अगदी छोटीशी दीपमाळ होती. ती मोठ्या दीपमाळेची प्रतिकृती कशी असू शकते याचंही उदाहरण देत होती. आम्हाला तिथं गेल्यानंतर कळलं की हे मंदिर खूप जुनं आहे, म्हणजे अगदी 300 वर्षापूर्वी बांधलेलं हे मंदिर आहे आणि इथल्या गावकऱ्यांनी ह्याची अगदी व्यवस्थित निगा ठेवली आहे. जुन्या आणि नवीन पद्धतीचे त्यांनी डेव्हलपमेंट केलेली आहे. अगदी त्याच्यामध्ये खूप भारी वातावरण आणि खूप मस्त बनवलं आहे मंदिर. मंदिर अगदी छोटंसं आहे, झाडी तशीच ठेवलेली आहे आणि या गार्डनमध्ये खूप भारी मंदिर दिसतंय. आत गेलो, आत महादेवाची पिंड आहे, त्याचं दर्शन घेतलं. आतून मंदिराचं जो गाभारा आहे तर त्याचं बांधकामही अगदी जुन्या पद्धतीचं आहे आणि वैशिष्ट्य म्हणजे एक झरोका येण्यासाठी, उजेडासाठी झरोका ठेवलेला आहे. या स्वयंभू मूर्तीचं मनोभावे दर्शन घेतलं आणि मन अगदी प्रसन्न झालं. खूप भारी वाटलं आणि हे दर्शन घेऊन नंतर आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आजचा दिवस सार्थकी लागला.